प्रथम तुमच्या सर्व नागरिकांना प्रणाम करतो. आजच्या या बिरुळ गावामध्ये आमचे उमेदवार लोकप्रिय ओबीसीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, मच्छिंद्र भोसले, ग्रामस्थ वाघमाडे सर, बाकी सर्वच बिरुळ गावांचे सर्व ग्रामस्थ मित्र भगिनींनो, खर तर मी इथे आलो अण्णाच्या प्रेमापोटी. प्रकाश अण्णाची किंमत तुम्हाला काय सांगू, आमच्यासारखे सुद्धा माणसं प्रेमात पडले एवढ्यासाठी की गावगाड्यामध्ये 18 पगड जाती असतात. तेली, तांबोळी, माळी, कोळी, हटकर, धनगर, बंडगर, लोहार, सुतार, पिंजारी, वडर, कैकाडी, रामोशी या सर्व जातीच्या लोकांना स्वातंत्र्याच्या नंतर आहे तिथे ठेवलं आणि गावगाड्यातला धनदांडगे, जात दांडगे आणि राजकीय सत्ता मिळवणारे पाटलं तुपाशी खाऊ लागले आणि सर्व गाव उपाशी ठेवू लागले. आणि म्हणून या उपाशी माणसाला वाली कुणी नव्हता. आणि म्हणून प्रकाश अण्णा शेंडगेंनी गेल्या 4 वर्षामध्ये सर्व महाराष्ट्र पिंजून काढला आणि ते सांगितले की आता सुताराला, माळ्याला, तेल्याला, तांबोळ्याला, 18 पगड आलुतेदार बलुतेदारांना आता राज्य सत्तेकडे घेऊन निघायचं. आणि राज्य सत्ता आता पाटील लोक, इथला प्रस्थापित मराठा सर्व आलेलं पाणी, दंडानं सोडलेलं सर्व पाणी आपल्या शेतात घेऊन गेला आणि आपला मळा हिरवागार उसानी केला. तेल्या, तांबोळ्याचा, धनगराचा, वडराचा, कैकाड्याचा सर्वात शेवटचा वाफा, त्या वाफ्याला पाणीच नाही गेलं, ती आता पण कोरडच आहे. आणि ह्यांचे मळे मात्र हिरवे गार झाले आणि आमचे मळे मात्र वाळून गेले. आता आम्ही ठरवलंय की प्रकाश अण्णा म्हणाले, मी जर खासदार म्हणून निवडून गेलो तर पहिल्यांदा या नळाला, कॅनालला ज्या घुशी घुसलेले आहेत, ज्या घुशी सर्व कॅनाल फोडून आपल्या शेतात पाणी घेऊन चालले आणि ओबीसीच्या लोकांचा कायमचा तिकडचा वाफा कोरडा राहिलाय. आता त्या कोरड्या वाफ्यामध्ये जतसारख्या ठिकाणी पाणी घेऊन जाणार आणि सर्वांचे मळे हिरवेगार करणार असं म्हणून या तयारीला लागलेला आहे. काय आहे ओबीसी? ओबीसी हा या देशातला कणा आहे, कणा, मेहनत करणारा गावामधला माणूस. कोळी पाटलाच्या वाड्यावर पाणी भरतो, वारीत सर्व गावाची हजामत करतो, सर्वाला नीटनीटकं ठेवतो आणि त्याला म्हणतात वारकाचं तोंड बघून. धनगराला म्हणतात धनगर बसलं जेवाय ताका संघ शेवाय. धनगराचं येड 12 वाजेपर्यंत जात. हे कोण म्हणतं? गावातले लोक. बिचारा दिवसभर मेहनत करतो, काम करतो आणि त्याला मात्र नाव ठेवतात. तेल सर्व गावाला तेली तेल पुरवतो आणि म्हणतात तेल्याचं तोंड बघून. अरे बाबा, काय केलं तेल्यानं? सर्व गावाला तेल पुरवला. परटाचा माणूस धोबी सर्व गावाचं धुणं धुतो, नदीला जातो आणि कचा कचा धुवून सर्व लोकांना स्वच्छ कपडे देतो. त्याला म्हणतात धोब्याचं तोंड बघून, परटाचं तोंड बघून. असं म्हणून या माणसाला कायमचं मागं गावगाड्यात ठेवलं. हा खरा मेहनती माणूस आहे. पण इथे आमच्या महाराष्ट्रात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही लोकांनी सत्ता आपल्या हातात ठेवली, जमीनदारी आपल्या हातात ठेवली. शेंबडं पोरग असतं आणि त्याला आमदारकीचे स्वप्न पडतात. लगेच मोठं झालं, पोरग आमदार, पोरगी खासदार, पुन्हा भाऊ कुठला तर सरपंच, जिल्हा परिषद, ते सर्व तिकडं तिकडं राजकारण एका कुटुंबामध्ये या महाराष्ट्रात सुरू झालं आणि सर्व गाव हा ओबीसीचा कायमचा उपासपोटी राहिला. त्याचा एक माणूस येत नाही. कोळ्याचा, वडराचा, वडरांनी काय केलं? वडरांनी मंदिरं बांधवले, देवाला देवाची मूर्ती घडवली, त्यांनी उकलं तयार केले, खलबत्ते तयार केले, मिरची वाटून कसं खावं हे वडरांनी पाचोटांनी शिकवलं. वडरांनी एवढंच नाही केलं तर जात सुद्धा तयार केलं आणि दळून कसं खावं, भाकरी कशी कराव्या, चटणी कशी वाटावी हे शिकवलं. आणि समाजाने त्याला काय म्हणलं? वरच्या आळीतल्या लोकांनी त्याला म्हणलं हे काळ्या वडराच्या, म्हणजे शिवी देतात. एवढी मेहनत. आता प्रकाश अण्णांनी ठरवलंय की ज्या वडरांनी गावगाड्यामध्ये मेहनत केलं त्या वडराला आम्ही आमदार करणार आणि विधानसभेमध्ये बसवणार. त्या धनगराला, धनगर वेडा नाही पण लोकांनी वेडा वेडा म्हणून त्याला कायमचं मेंढर राखायला लावलं. पण मेंढराला सुद्धा मुख्य जनावराला ट्रेनिंग देणारा, त्याला शानपण शिकवणारा धनगर आहे, लक्षात ठेवा. हे खंडाळ्याचा घाट आहे ना, खंडाळ्याच्या घाटामध्ये 100-150 मेंढ्या एका लाईन, काठी उचलल्याबरोबर धनगरानं सर्व मेंढ्या एका लाईन चालतात. फुर्र म्हणल्याबरोबर सर्व एका मागे एक, एका मागे एक चालतात. आणि किमान त्या खंडाळा घाटामध्ये कारचे ऍक्सिडेंट रोज 5-10 होतात, पण एक मेंढरू मरत नाही तुमच्या माहितीसाठी. एवढ्या हुशार धनगराला या महाराष्ट्रामध्ये कायमचं राजकारणापासून दूर ठेवलं. आता मला वाटतंय ही वेळ आली आहे, जो धनगर 100-200 मेंढ्याला लाईन लावतो, शिस्त लावतो, त्या धनगराच्या हातात काठी देऊन एकदा जर या सत्तेमध्ये मुख्यमंत्रीपदी बसला तर सर्व महाराष्ट्राला मेंढरासारखी शिस्त लावेल. इकडचा माणूस तिकडं नाही, तिकडचा माणूस इकडं नाही, कोणीतरी जाऊन मरणार नाही, एक शेतकरी आत्महत्या करणार नाही. सर्व कोळ्यांना, माळ्यांना, धनगरांना सावलीमध्ये बसवण्याचं काम प्रकाश अण्णा शेंडगे करणार आहे. म्हणून माझ्यासारखा साहित्यिक लेखक आज एवढ्यासाठी आलोय की मित्र हो, ही गुलामी सोडा. पाटला देशमुखाला आपण शेकडो वर्ष मतदान केलंय, त्याला कायमचं वरी ठेवलंय, पण त्यांना आपल्या घराच्या बाहेर कधी राजकारण जाऊ दिलं नाही. का रे बाबा, शरद पवारला काही सर्व महाराष्ट्र विकलाय का? पोरगी त्याची, तिकडच्या बी पार्टीचे, इकडच्या बी पार्टीचे, जिल्हा परिषदला बी ते, काय सातबारा का तुमच्या नावाने करून टाकलाय का महाराष्ट्राचा? तुम्हाला धनगर दिसत नाही, वडर दिसत नाही, कैकाडी दिसत नाही, मसंजुकी दिसत नाही. मग आता ठरवलंय की आमचं ओबीसीचं पर्व आणि सर्व राज्य आमच्या ताब्यात घ्यायचं येणाऱ्या काळामध्ये. आणि प्रकाश अण्णा हे एक क्रांतीचं सिम्बॉल आहे. क्रांतिसिंह नाना पाटलांनी पत्री सरकार तयार केलं आणि क्रांतिसिंह पाटलाच्या नंतर प्रकाश अण्णा आता ओबीसीचं सरकार आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी इथं आलेले आहे. एक लक्षात ठेवा, माणसं येतात जन्माला आणि मरून जातात. काही लोक असे असतात ते जे समाजासाठी राबतात, समाजासाठी काम करतात. अशा माणसाला आता आपण काम करायचं. आणि आता मी तुम्हाला एवढं सांगतो की आमच्या हातून बसवेश्वरांना तुम्ही हार वगैरे घातला. बसवांना कोण होते? बसवांना संगम कुडल संगम देवाचे भक्त होते. आणि एवढंच नाही तर बसवांनाने सामाजिक क्रांती पहिल्यांदा केली. हराळ्या नावाच्या एका चर्मकाराला आपल्या मुलीबरोबर लग्न लावलं. त्यावेळेस समता आणि सर्व लोक एक आहेत. आणि प्रार्थना समाजामध्ये, प्रार्थना मंडपामध्ये महिलांना सुद्धा बरोबरीचा दर्जा होता. गोरगरिबांना, दलितांना एकत्र करणारा भारतातला पहिला समाज सुधारक हा बसवेश्वर अण्णा होते. आणि बसवेश्वर अण्णा म्हणाले, एकदा मी त्यांचं वचन तुम्हाला सांगतो. बसवेश्वर अण्णा म्हणाले, बसवेश्वर शरणांना म्हणाले की हे कुंडल संगम देवा, तू जर या माणसांना कावळ्याची अक्कल दिली आणि माणसं कावळ्यासारखं वागू लागली तर मी समजेन समाज फार सुधारला. कारण कावळा कशाचं उदाहरण बसवेश्वरांनी दिलं तर कावळा सुद्धा स्मशानभूमीमध्ये एकटा कधी येत नाही, काव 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 करतो आणि निवद खायला किमान 25 कावळे गोळा करतो आणि एकत्र येऊन निवद खातो. तसा समाज असा बनावा की एकटा खाण्यापेक्षा आपल्या ताटामध्ये काव काव करून कावळ्यासारख्या एका ताटामध्ये 10-12 लोकांना घेऊन जीव घालणारा, उपाशी तापाशी न राहू देणारा आम्हाला नेता पाहिजे. पण या महाराष्ट्रामध्ये जिथल्या प्रस्थापित धनदांडगे जात दांडग्यांनी सर्व सत्ता आपल्या घरात घेऊन गेली, आपले वाडे मोठे केले, आपले कारखाने काढले, ऊसाचे कारखाने काढले, वाटणती केलं आणि आता देशी दारू काढून लोकांना बाजून धिंगत ठेवत आहेत. आता आम्ही ठरवलंय की आमचा मळा आता इथल्या प्रस्थापित राजकारण्याचा मळा हिरवागार झाला, तो उसाचा मळा आता कोरडा करायचा, वाळवायचा आणि इथं संत माळ्याचा धनगराचा मळा फुलवायचा आणि तिथे पाणी भाजी लिंगायत लोक या सर्वांना एकत्र करून आपला मळा फुलवायचा, संत माळ्याचा मळा फुलवायचा आणि तिथे भाजी कोबी रताळ वांगी सर्वांना वाटायचं आणि इथल्या प्रस्थापित मराठीच्या तोंडामध्ये एकदाच गाजर घालायचं आणि प्रकाश अण्णांना निवडून आणायचं आणि एक नवी क्रांती करायचं. दोस्तो, माणसाला कधी कधी तर वेळ येत असते, आपण जातीवादी करत नाही, पण हे जी इथले प्रस्थापित मराठ्याबद्दल राग का आम्हाला, तर इथला शेतकरी रात्रंदिवस मेहनत करणारा फाशी घेऊन मरू लागला, कर्जबाजारी झाला आणि अडाणी माणूस मात्र एक व्यापारी हजारो कोटी रुपयाचा मालक होऊ लागला, घराघरामध्ये वीज देऊ लागला आणि इथले शेतकऱ्याचे पोरं राज्य करणारे तिथं मुंबईमध्ये बसतात आणि बाप शेतामध्ये आत्महत्या करतो, कर्जबाजारी होतो. हे सत्ता बदलायची आहे, त्याच्याशिवाय होणार नाही. म्हणून ये दीवार पर्दों की तरह हिलने लगी थी, शर्त लेकिन थी कि बुनियाद हिलनी चाहिए. दोस्तों, सिर्फ हंगामा खड़ा करने मेरी आदत नहीं, मेरी कोशिश है कि तुम्हारी सबकी सूरत बदलनी चाहिए, सबकी सूरत बदलनी चाहिए. आणि प्रकाश अण्णासारख्या माणसाला आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि म्हणून तुम्हा लोकांना विनंती आहे की मी पुन्हा कधी येईन असं नाहीये, पण क्रांती दोस्त हो, कधी कधी क्रांती होत असते.
आपण लोकांनी जर ठरवलं, इथला अल्पसंख्याक काय चाललंय, आम्ही लहानपणी मुसलमानाचा मोहरम डोला सर्व आम्ही एकत्र येत, मुसलमानाबरोबर आपण फिरायचं. आता मुसलमान म्हणला की एकदम तो कोपऱ्याला चालला. वडर कायकानी म्हणलं की जातीभेद एवढा वाढवला, धर्मामध्ये तेढ निर्माण केले आणि गरीब माणसाचे संसार उद्ध्वस्त झाले. आता सर्व आपण देवाची लेकरं सारखे आहोत, मग आमच्यामध्ये भेदभाव कशाला पाहिजे? म्हणून आपण सर्व एक राहूया. आणि एवढंच सांगतो, शेवटी आपलं खेड आहे, आपली ही व्यवस्था कशी आहे, हे उतरंडी सारखी आहे. खाली एक मोठा डेरा असतो, त्याच्यावर एक गाडगा असतो, त्याच्यावर एक गाडगा असतो आणि शेवटी लोटका असतं. हे प्रस्थापित राजकारणाचं या उतरंडीचं वरचं लोटका खाली उतरतच नाही, पण खालच्या डेऱ्यामध्ये काय आहे, हे धनगर, तेली, तांबोळी, माळी सर्व ओबीसीचा खाली डेरा आहे, सर्वांचं वजन घेऊन शेकडो वर्षापासून बसलंय. आता प्रकाश अण्णांना सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांनी की 340व्या कलमाप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला ओबीसीला. त्यांनी 50 मध्ये सांगितलं की या तेल्याला, नाव्याला, कुणब्याला, मराठ्याला, मराठ्याला सुद्धा त्या काळात गरीब मराठ्याला, या सर्वांना न्याय द्या आणि त्यांना ओबीसी मध्ये घाला. धनगरांना, धनगराच्या लोकांना बरोबरीचा दर्जा द्या, इथल्या लिंगायत लोकांना बरोबरीला द्या. परंतु हे न करता सर्व आपल्यासाठी वरच्या लोटक्यांनी सर्व माल खाल्ला. आता खालच्या डेऱ्यातला प्रकाश अण्णा आता काठी घेऊन तिकडे शेळ्या मेंढ्यातली काठी आता इकडे आली सामाजिक राजकारणात. आणि ही उतरंडीच्या खाली जो बसलेला काळी, माळी, तेली, हटकर, धनगर, बंडगर, ओबीसी सारा 3742 जाती खालच्या डेऱ्यामध्ये वजन घेऊन बसलेले. आता प्रकाश अण्णांनी ठरवलंय की खालच्या डेऱ्याला हलवायचं आणि वरच्या सर्व गाडग्याला सांगायचं, तुम्हाला खाली एका खाली एक उतरा, नाहीतर आमचा डेरा हळूच बाजूला काढू आणि तुम्हाला वरून खाली पाडू आणि तुम्ही फुटाल नाही तर तुटाल, आम्हाला काय देणं नाही. आता खालच्या डेऱ्यातल्या माणसाला श्वास घ्यायला मिळाला पाहिजे. धनगर, माळी, तेली, तांबोळी, कुणबी, लिंगायत हे सर्व लोक खालच्या डेऱ्यातून आता उठा आणि वरच्या लोटक्याकडे मैत्री करू नका. आता खालच्या डेऱ्यामध्ये खरं सोनं आहे. आई बहिणी वरच्या लोटक्यात काही सोन्याचा दागिना ठेवत नाहीत, खालच्या डेऱ्यामध्ये ठेवतात. म्हणून खालच्या डेऱ्यामध्ये धनसंपत्ती या ओबीसीची आहे. आता जागे व्हा आणि खालच्या डेऱ्यातून आता बाहेर पडा आणि या राज्य सत्तेवर आपला ताबा घ्या आणि गोरगरीब माणसाला न्याय मिळवून द्या. प्रकाश अण्णासारखा माणूस कधी पुन्हा मिळणार नाही. आम्ही का आलो? हा माणूस 14-14 तास गेल्या 4 वर्षापासून ओबीसीला जागृत करण्यासाठी उठलेला आहे. आपलं सर्व आरक्षण ओबीसीचं चाललं होतं. या माणसाला काय कमी होतं मला सांगा.
यांनी पहिल्यांदा उठले आणि म्हटले की महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या ताटामध्ये आता कोणी खाता कामा नये, ओबीसीचं ताट हे स्वतंत्र असलं पाहिजे, त्याचं तुम्ही हिसकावून खाऊ नका. तुम्ही आतापर्यंत तिकडे बी खाल्लं ना, आता इकडे बी घुसू लागले. प्रकाश अण्णांनी सांगितलं की मी होऊ देणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुणालाही टक्का देणार नाही. आणि म्हणून आता महाराष्ट्र जागा झाला मित्र. ओबीसीच्या लोकांना जीवदान देण्याचं काम या प्रकाश अण्णा शेंडगे यांनी महाराष्ट्रात केलं, लक्षात ठेवाय, हे तुम्ही विसरता कामा नये. आणि म्हणून आता अशा माणूस आला एक ही प्रकाश अण्णा शेंडगेची निवडणूक नाही, हे तुम्हा आम्हा 3742 जातीच्या या ओबीसीच्या लोकांची लढाई आहे, लक्षात ठेवा. तो उमेदवार आहे, घराघरांनी जावा आणि यांचा प्रचार करा. आणि या ऑटो रिक्षावरती तुम्ही त्या चिन्हावरती शिक्का मारून इथल्या प्रस्थापित धनदांडग्यांना एकदा घरी धाडा. आम्ही ओबीसी म्हणून, ओबीसीचा नेता म्हणून संसद मध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांना धाडा, तरच आपण नीट राहू आणि चांगल्या पद्धतीनं. एवढं सांगू, हे जत तालुक्यामध्ये जे माळरान आता येताना बघत होतो, अरे कुसल सुद्धा वापरत नाही, म्हणजे इतकं माळरान आहे, इतकं माळरान आहे. अण्णाला मी सांगेन, अण्णा तुम्ही जर खासदार झालात तर तमाम जेसीबी लावून सर्व माळरान साफ करा आणि वाटण तिथून माती आणून तिथं टाका आणि नवा मळा या जतला फिरवा आणि हिरवा गार माळरान करा आणि इथल्या लोकांची गरिबी घालवण्याचं काम प्रकाश अण्णा करतील, मी तुम्हाला खात्री देतो. गावागावामध्ये लायब्ररी बनवतील, पाणी आणण्याचं काम प्रकाश अण्णा करतील, एवढं सांगतो. आणि गावकऱ्यांनो आता उठा, ये कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, लोग गाते गाते चिल्लाने लगे हैं. दोस्तों, इस तालाब में ओबीसी के फूल कुमलाने लगे हैं, इस तालाब का पानी बदल दो यारो और प्रकाश अन्ना को चुन के संसद में भेजो, यही कहने के लिए आऊं. आपण आपसामध्ये भांडाभांडी, गट तट, अल्पसंख्याक सर्व लोकांना सोबत घेऊया आणि सर्वांनी मिळून या देशामध्ये बसवेश्वर अण्णांचं जे स्वप्न होतं, कुठलंही सर्व लोकांना इक्वल ठेवण्याचं, बसवेश्वर अण्णांच्या, बसवेश्वर कुंडल संगम देवाच्या शक्तीनं सांगतो की तुम्ही आम्ही एक झालो तर इथं चोऱ्या माऱ्या करणारे आणि धनदांडी होणारे लोक आपोआप खाली येतील, हे सांगण्यासाठी इथं आलो. मला खात्री आहे की आम्ही पुन्हा पुन्हा येणार नाही. आता ही लढाई तुमची आहे. तुम्ही घराघराने जावा, माणसं काढा आणि कुणी खोटे शिक्के मारणारे, बटन दाबणारे लोक अडवण्यासाठी तरुण तरुण पोरं प्रत्येक बूथवरती तुम्ही जावा आणि तिथं रक्षण करा. आणि आपल्या माणसाला आता बस झालं की पाटलाचा साहेबाचं पोरग घरात आलं की त्याला लगेच आपण ज्वारी विकतो आणि त्याला दुकानात जाऊन बिस्किटचा पुडा आणतो आणि त्याला देतो. आणि आपलं पोरग चांगलं गोरं कोणतं असतंय, पण त्याला म्हणतोय गप्पच, तुला नाही बिस्किटचा पुडा, हे मालकाच्या पाटलाच्या पोराला पुडा. आता बिस्किटचा पुडा मालकाच्या पाटलाच्या पोराला द्यायचं, पण आता आपल्या पोरालाच आपण बिस्किटचा पुडा द्यायचा. आणि येणाऱ्या काळात मतदान प्रकाश अण्णाला करायचं. एवढं सांगून तुमच्या गावकऱ्यांची भेट झाली, मला खूप आनंद आला. मला खात्री आहे की तुम्ही क्रांतीचे दूत व्हाल आणि प्रकाश अण्णाला इथे निवडून द्याल. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व, एकच पर्व. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट चांग भलं.
यानंतर मी आदरणीय प्रकाश अण्णांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, शरण शरणार्थी बसवेश्वर, शरण शरणार्थी बसवेश्वर. धन्यवाद. आता.